रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज चेन्नई येथे कांद्याच्या आवकेमध्ये वाढ झालेली आहे, तर बाजारभावामध्ये बदल झालेला आहे. नवीन कांद्याची आवकही थोडीशी आज जास्त आहे. तर मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती. मित्रांनो, आज चेन्नई येथे 55 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. गोल्टी या प्रतीचे कांदे 2800 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर गोल्टा 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे गोल्टा विकला आहे. तर मीडियम साईज कांदे 3500 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मुक्कल साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. फुलबिग साईज कांदे 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज फुलबिग साईज कांदे चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त चेन्नई येथे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांदे आज चेन्नई येथे विकलेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये 100 ते 200 रुपयांची घसरण आज महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये दिसून येत आहे. तर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची 10 गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आली होती. त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त चेन्नई येथे आज नवीन कांदा विकलेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथे जुन्या कांद्याचेच बाजारभाव हे चढे अजूनही आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.